आणि आजपर्यंत हे श्रीमंत झाले. तुमच्या पालकमंत्र्याचा बंगला केवढा आहे बघितला कधी? त्याच्या गेटवर तरी जाऊ शकताल का तुम्ही? तुम्ही अजून पण पत्र्याच्या नाही कुडाच्या घरात राहतात, मातीच्या घरात राहतात. ही परिस्थिती आणली कुणावर, कुणी तुमच्यावर? अरे सहा हजार रुपये क्विंटल असणारं सोयाबीन चार हजारावर आलं, त्याचा उत्पन्न खर्च दहा पटीनं वाढला. हे शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार होते. शेतकऱ्याच्या नावावरती बारा हजार रुपये वर्षाला टाकतात, पण खताची जी भाववाढ झाली त्याच्यामध्ये तुमचे किती पैसे जातात कधी विचार केलाय का? काहीच उरत नाही तुमच्या हातामध्ये. हे सरकार रूपी राक्षस तुमच्या हातामध्ये धतुरा देतात, मतदानाच्या वेळी तुम्हाला गोड बोलतात, तुम्ही पण त्यांचेच होतात, मतदान देतात आणि शेवटी आपल्यावरती ही वेळ येते. आपल्याला एक व्हावं लागेल. शेतकऱ्यांची एकजूट झाली तरच आपण कुठेतरी टिकणार आहोत, नाहीतर शेती हळूहळू कमी होणार, शेतकरी संपत जाणार आणि आपण उरणार फक्त हाडामासाची माणसं. शेती वाहून गेल्यानंतर वीस आणि बावीस हजार रुपयामध्ये गाळ टाकणं होईल का त्याच्यामध्ये? आणि काय मागितलं या सरकारला? अरे सत्तर हजार कोटींचा महामार्ग बांधायचा ह्यांना, ज्याच्यावर गाड्या जाणं पण मुश्किल होईल. वीस हजार कोटी त्याला द्यायला आहेत, पण सरकारकडे शेतकऱ्यांसाठी काही मागितलं की हे नऊ लाख कोटी कर्जाचं ढोंग करतात आणि वरतून फुशारकीनं म्हणतात पैशाचं सोंग करता येत नाही. त्यांनी अख्ख्या लाजा सोडल्यात, अख्ख्या. त्यांच्याकडे पाशवी बहुमत आहे म्हणून हे माजलेत आणि या माजलेल्या धड्यांना आपल्याला धडा शिकवावा लागेल. हा raviraj sable Patil कायमस्वरूपी मंगेशदादाच्या पाठीमागे असणार, शेवटपर्यंत लढणार, जोपर्यंत शेतकरी सन्मानाने जगणार नाही, जोपर्यंत शेतकरी उभा राहणार नाही. शेतकऱ्यांशिवाय या देशाचं काहीच होऊ शकत नाही. ज्या भारताला कृषीप्रधान देश म्हणतात त्याची कृषी बी गायब झाली, प्रधान बी गायब झाला, पण बांडगुळ उरलेत जे सत्तेवरती बसलेत. यांच्या बुडाला अशी आग लागली पाहिजे, धनाधना जाळ लागला पाहिजे या शेतकऱ्यांचा, त्यावेळेस हे सुधारणार, नाही तर हे असेच माजलेलेच.